जय महाराष्ट्र. मैं सबसे पहले हमारे एकनाथ शिंदे साहब जो मुख्यमंत्री साहब थे, उनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ, क्योंकि ये जो फंड से जो काम हो रहा है, ये एकनाथ शिंदे के फंड से ही काम हो रहा है, जिसकी मांग हमारे मैंने अप्पा साहब से किया था कि हमारा माइनॉरिटी का इलाका है ये वार्ड क्रमांक 34, यहाँ पे रास्ते बहुत खराब है। तो अप्पा साहब ने मुझे कहा कि आप बताइए कौन से कौन से काम करना है। तो मैंने एक लेटर दिया था, अल्फा स्कूल से अमृत फार्म तक के कंक्रीट का रोड बनाना है और एक काम दिए थे सर्वोदय सागर के अंदर का, और एक काम है हमारे विजय लॉन्ड्री से लेके वार्ड क्रमांक 32 में विजय लॉन्ड्री से लेके नमक बंदर मस्जिद तक के पानी की पाइपलाइन का। तो अप्पा शिंदे साहब ने एकनाथ शिंदे साहब से फंड लेके वो फंड पास हुआ था और आज उसकी ओपनिंग हुई है। तो मैं हमारे अप्पा शिंदे साहब का और हमारे विश्वनाथ भोईर आमदार साहब, उनका शुक्रिया अदा करता हूँ और हमारे जिला प्रमुख अरविंद मोरे साहब का शुक्रिया अदा करता हूँ कि आज सबने महायुति के लोगों ने मिलकर यहाँ पे आके रोड की ओपनिंग की है और बहुत जल्दी हमारे कंक्रीट के रोड बनेंगे। और श्रीकांत शिंदे से गोपाल लांडगे साहब ने मुझे ले जाया था, अभी जाके शिंदे साहब के बंगले पे मीटिंग हुई है, तो उन्होंने बिस्मिल्लाह मस्जिद से लेके तो जूना कस्टम है वहां तक के कंक्रीट का रोड बनाने का आश्वासन दिया है। National Urdu primary high school से लेके तो कोलीवाड़ा है वहां तक के कंक्रीट का रोड बनाने का आश्वासन दिया है। उसके बाद हमारा जो कोकण बैंक है वहां से लेके घास बाजार तक के, फिर विजय लॉन्ड्री से लेके तो सलीम तानकी के घर तक के कंक्रीट का रोड बनाने का श्रीकांत शिंदे से हमारी मीटिंग हुई। श्रीकांत शिंदे ने कहा कि भाई, हम ये जल्द से जल्द फंड देंगे।
पॅनल क्रमांक 8चे शिवसेनेचे ठाणे जिल्हा अल्पसंख्याकचे आमचे ठाणे जिल्हा प्रमुख अयाज मौलवी यांच्या प्रयत्नाने आज या ठिकाणी हा रस्ता जो आहे, याला 25 लाख रुपयाचा निधी जो आहे, मुख्यमंत्री त्यावेळेचे एकनाथ शिंदे साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून आप्पा शिंदे हे राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांना जे 20 कोटीचा निधी शिवसेना पक्षातर्फे त्यावेळी देण्यात आला होता, त्या निधीमधूनच आज या रस्त्याचं भूमिपूजन होत आहे आणि आज आप्पा शिंदे यांच्या माध्यमातून हे काम या ठिकाणी झालेलं आहे.
यांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये इलेक्शनचं वारं वाहत आहे आणि साधारण डिसेंबर महिन्यामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची आचारसंहिता किंवा इलेक्शन डिक्लेअर होतील. जानेवारीच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यात महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. पहिल्यांदा प्रभागावाईज आणि एका प्रभागात चार, काही प्रभागात दोन, असे 29 प्रभाग चारचे आणि दोन प्रभाग तीनचे यामध्ये निवडणुका होणार आहे आणि याच्यामध्ये महायुती लढेल अशी मला अपेक्षा आहे.
कदाचित ते समीकरण बिघडलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कल्याण डोंबिवली जिल्ह्याची इच्छा आहे की आम्ही शिंदे गटाबरोबर युती करावी आणि अशा प्रकारे शिंदे गटाने सुद्धा आम्हाला निदान 10-20% जागा द्याव्यात आणि त्या निमित्तानं ही युती होते. आज मला माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि माझे आजी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी माझ्या विनंतीनुसार कल्याण महानगरपालिकेमध्ये जी काही छोटी कामं, नागरी समस्या, छोटे रस्ते, छोटे जी कामं आहे, त्या स्थानिक कामासाठी मी 20 कोटी रुपयाचा निधी मागितला आणि माननीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि श्रीयुत श्रीकांत शिंदे यांना 20 कोटी दिले. त्यातला कल्याण पश्चिममध्ये मी 5 कोटीचा निधी दिलाय. आज वार्ड क्रमांक 14, प्रभाग क्रमांक 8 मध्ये आज आम्ही हा 800-900 फुटाचा रोड कॉन्क्रिटीकरण करतोय. त्या निमित्तानं आज आमचे शिंदे गटाचे नेते अरविंद मोरेजी इथे उपस्थित आहेत. या कामासाठी अगोदर राष्ट्रवादीमध्ये असलेले अय्याज शेख, अय्याज मौली यांनी सुद्धा या रस्त्यासाठी मागणी केली, त्यामुळे त्यांना हा हे दिलंय. यामध्ये शाहीन गान यांनी सुद्धा आम्हाला मागणी फंडाची केली आणि हे फंडाचं उद्घाटन आज होतंय.